अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली म्हाडाच्या बैठा वसाहती कांदिवली आणि बोरिवलीमध्ये प्रबोधनकार ठाकरे आणि नगर आणि गोरेगाव आ, गोराई अशा पद्धतीने अध्यक्ष महोदय वसवले गेलेत. अध्यक्ष महोदय, नव्वद वर्षाची लीज त्यावेळेला देण्यात आली आणि प्रति क्लस्टर्स म्हणजे प्रत्येक एका खोलीसाठी, एका रूमसाठी एक रुपया प्रति महिना अशी लीज अमाऊंट ती नव्वद वर्षासाठी ठरवण्यात आली. अध्यक्ष महोदय, पहिली लीज दोन हजार सोळा साली संपली. अध्यक्ष महोदय, एक रुपयावरची लीज दोन हजार एकवीस साली तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब असताना ती लीज अध्यक्ष महोदय अकराशे पस्तीस रुपये प्रति महिना प्रति रूम अशी करण्यात आली. म्हणजे अकराशे पटीने ती लीज वाढवण्यात आली अध्यक्ष महोदय. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, लीज तीस तीस वर्षांनी त्याची रिवाइज एस्टिमेट आणि व्हॅल्युएशन करून ती रिन्युअल करायची पद्धत होती, ती बदलून तर पाच वर्षांनी करायचा अध्यक्ष महोदय ठरवण्यात आलाय. मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के गरीब मध्यमवर्गीय मराठी परिवार अध्यक्ष महोदय त्या तिकडे असतात. अध्यक्ष महोदय, एक रुपयाची लीज अकराशे पस्तीस रुपये केली आणि ती थकबाकी पूर्वलक्षी प्रभावाने म्हणजे दोन हजार सोळा पासून परत बाकी काढली. एकेका सोसायटीला चाळीस लाख ते शहाण्णव लाख रुपये म्हणजे उत्पन्नाची त्यांची अध्यक्ष महोदय मर्यादा वार्षिक दोन लाखाची, दीड लाखाची, पावणे दोन लाखाची अशी मर्यादामध्ये जगणारे ते सगळे मराठी परिवार अध्यक्ष महोदय पूर्वलक्षी प्रभावाने चाळीस लाख ते शहाण्णव लाख कुठून भरणार? म्हणजे मराठी माणसाला मुंबईतून उद्ध्वस्त करायचं काम त्या अध्यक्ष महोदय सरकारने केलंय. अध्यक्ष महोदय, माझी सरकारला या औचित्याच्या माध्यमातून मागणी आहे की तातडीने म्हाडाच्या बैठा वसाहती चारकोप आणि गोराईमधील ज्या आपण लीज अमाऊंट एक रुपयापासून अकराशे पस्तीस केली आहे त्याला स्थगिती देण्यात यावी आणि दोन हजार सोळा पासून पूर्वलक्षी प्रभावाने रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टनी ही मागणी केली जात आहे त्याला रद्द करावी अध्यक्ष महोदय. आणि दर पाच वर्षांनी रिन्युअल करण्याची जी राहत टाकण्यात आली आहे ती तीस वर्ष जी जुनी जुन्या अग्रीमेंट प्रमाणे होती ती चालू ठेवण्यात यावी अध्यक्ष महोदय, अशी औचित्याच्या माध्यमातून माझी अध्यक्ष महोदय मागणी आहे.